नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळतोय. मित्रांनो, सहा आणि सात ऑगस्टचा प्रोमो रिलीज झाला आहे आणि त्यामध्ये पाहायला मिळतंय की अर्जुन आता त्याच्या ऑफिसला जायला चाललेला असतो आणि तेवढ्यातच खिडकीतून कोणीतरी चिठ्ठी फेकतं, म्हणजे दगडाला बांधून आतमध्ये चिठ्ठी फेकतं. ती दगडाला बांधलेली चिठ्ठी आता आतमध्ये पडते, त्यामुळे काच फुटते आणि जोराचा आवाज होतो. सायली घाबरते, ती पटकन ती चिठ्ठी उचलते आणि आवाज ऐकून अर्जुन तिथे येतो. पाहतो तर काय, खाली सगळ्या काचा पडलेल्या असतात. अर्जुन बोलतो, सायली जरा जपून नीट खाली लक्ष दे, नाहीतर एखादी काच तुझ्या पायात सुद्धा घुसू शकते, त्यामुळे जरा सांभाळून चाल. तर आता त्यामध्ये काय, त्या चिठ्ठीमध्ये काय लिहिलंय ते वाचू लागते सायली आणि जे काय लिहिलेलं असतं ते वाचून या सायलीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तिच्या पायाखालची जणू काही जमीनच सरकलेली असते. तर अर्जुन बोलतो, सायली अगं काय झालंय, तू इथे का इतकी का घाबरलीस, इतकी का बिथरल्यासारखं बोलतेस? तर अर्जुन बोलते, सायली बोलते की अर्जुन सर अहो बघा ना यामध्ये काय लिहिलंय. अर्जुन बोलतो, सायली अगं वाचून दाखव, त्याशिवाय मला कसं काय कळणार काय लिहिलं आहे. आता सायली ते लिहिलेलं वाचू लागते. त्यामध्ये असं लिहिलेलं असतं की अर्जुन आता वेळ तुझी जीव घेण्याची आहे, अर्जुन तू तो गया असं लिहिलेलं असतं. आता सायलीला हे वाचून प्रचंड टेन्शन आलेलं असतं. ती बोलते, अर्जुन सर मला काहीच माहित नाही, तुम्ही ऑफिसला जायचं नाही. अर्जुन बोलतो, सायली टेन्शन घेऊ नकोस, मला काहीच होणार नाही आणि मी कोणालाच घाबरत नाही किंवा मला कोणी काही करू शकत नाही, अर्जुन आहे असं बोलतो. आणि आता तो बायकोच्या शब्दापुढे तो काही जाऊ शकत नाही, त्यामुळे तो गपचूप आता रूममध्ये निघून जातो. थोड्या वेळाने सायलीचं लक्ष नसताना बघून तो हळूच तिकडून सटकण्याचा प्रयत्न करतो, पण बरोबर सायली त्याला पकडते, त्याला पकडते, हात धरून त्याला रोखते आणि बोलते, अर्जुन सर तुम्ही कुठेही जायचं नाहीये. अर्जुन बोलतो, अगं सायली आज माझी मीटिंग आहे महत्वाची, मला जावंच लागेल आणि एक केस काय जिंकलो तर काम बंद करून चालणार नाही, मला पुढचं काम करावंच लागेल, कारण मी सर्वसाधारण माणूस नाहीये, मी ॲडव्होकेट आहे. तेव्हा सायली बोलते की ॲडव्होकेट नंतर पण आधी माझे पती आहात असं म्हणत पदराने जे आहे ते त्याचा हात बांधते आणि म्हणते, कशी तुम्ही इथून जाता मी सुद्धा बघते. आणि नंतर म्हणते की मी तुमच्याबरोबर ऑफिसला येणार आहे असं ती म्हणते. तर आता अर्जुनला स्वतःच्या तालावरती सायली नाचवत असते. अर्जुन बोलतो, ठीक आहे तू ऐकणार नाहीस, चल माझ्याबरोबर ऑफिसला. आता दोघे गाडीत बसतात आणि ऑफिससाठी निघतात, पण बरोबर मध्य रस्ते आल्यावर अर्जुनवरती हल्ला होतो. एक गुंड येतो, तो अर्जुनवरती हल्ला करतो आणि चाकूने वार करतो आणि तिकडूनच निघून जातो. अर्जुन मात्र रस्त्यात पडलेला असतो. सायली त्याला उठवण्याचा खूप प्रयत्न करते पण तो काही उठत नसतो. तर तिथे सगळे लोक जमतात आणि त्यांना सगळीकडून घेरतात, पण कोणा कोणीही अर्जुनची मदत करत नाही. सायली मात्र जीवाच्या आकंदाने ओरडत असते, सगळ्यांकडून मदत मागत असते, पण कोणीही मदत करत नसतं. ती म्हणत असते की माझ्या नवऱ्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचंय, प्लीज कोणीतरी माझी मदत करा, पण कोणीही मदत करायला तयार नसतं. लोकांकडे पण कुणाची लोक पण कोणीही मदत करत नाही. तर आता चक्क महिपतचा नाही हा प्लॅन, तर हा अश्विनचा प्लॅन असतो. अश्विनने ते गुंड पाठवलेले असतात अर्जुनना मारण्यासाठी, कारण अर्जुनमुळे प्रिया जेलमध्ये गेलेली असते आणि त्याचाच बदला घेण्यासाठी आता अश्विनने जे आहे ते अर्जुनवरती जीवघेणा हल्ला केलेला आहे. असा नवीन ट्विस्ट आपल्याला मालिकेत पाहायला मिळणार आहे. त्यामुळे हा ट्विस्ट पाहायला तुम्ही किती उत्सुक आहात ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.